नवापूर तालुका काँग्रेस कमिटीची आढावा बैठक उत्साहात पार. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवापूर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित आढावा बैठक सिनियर कॉलेज नवापूर येथे अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला स्वच्छ निवडणूक आपला संकल्प या मोहिमेअंतर्गत मतदान चोरीविरोधी स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले, ज्याला कार्यकर्त्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. बैठकीचे प्रास्ताविक काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी केले. त्यानंतर जिल्हा प्रभारी भाई नगराडे यांनी संघटन बळकटी, मतदार संवाद आणि आगामी निवडणुकींसाठीची रणनीती यावर सविस्तर मार्गदर्शन केले. तालुका काँग्रेस अध्यक्ष जालमसिंग गावित यांनी उमेदवारी अर्ज प्रक्रिया आणि निवडणूक कार्यपद्धतीबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी आमदार शिरीषदादा नाईक यांनी माजी मंत्री स्वरूपसिंग नाईक साहेबांच्या निष्ठेचा उल्लेख करताना भावनिक आठवण सांगितली. भाई नगराडे यांनी स्वरूपसिंग नाईक साहेबांची भेट घेतली असता त्यांनी स्पष्ट सांगितले की मी आजही काँग्रेसमध्येच आहे आणि शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार आहे. त्यांच्या या निष्ठेचा आदर्श प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यावा. या विधानानंतर संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. भाई नगराडे म्हणाले, काँग्रेस पक्षाची विचारधारा, लोकाभिमुख कार्य आणि समतेचा मार्ग हेच आमच्या राजकीय प्रवासाचे अधिष्ठान आहे. बैठकीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमधील अनेक कार्यकर्त्यांनी भाई नगराडे आणि आमदार शिरीषदादा नाईक यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या बैठकीस तालुक्यातील सर्व पदाधिकारी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस तसेच विविध आखाड्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचा समारोप एकजुटीचा निर्धार, संघटन शक्ती आणि विजयाच्या विश्वासाने करण्यात आला. माजी मंत्री स्वरूपसिंग नाईक साहेबांची प्रकृती स्थिर असून ते उपचार घेत आहेत. त्यांच्या प्रकृतीबाबत फिरत असलेल्या चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.